Mayuritai Bangar यांचं उपोषण चालू, पाठिंब्याचे पत्र, पाठिंबा जो आहे तो या उपोषणादरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये मिळत असल्याचं पाहायला मिळतंय. आत्ता देखील जे आहे ते भिमराज सेनेचा देखील पाठिंबा जो आहे तो या ठिकाणी मिळालेले. काय पाठिंबा दिलाय, पाठिंब्यानंतरची पहिली प्रतिक्रिया काय?
माझी पहिली प्रतिक्रिया अशी आहे की हा भारत देश भारतीय संविधानावर चालतो. या देशामध्ये लोकशाही आहे, या देशामध्ये पोलीस प्रशासन आहे. परंतु आपण पाहिलं असेल फक्त राजकीय आकाशापोटी या ठिकाणी माननीय धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांना टार्गेट करण्यासाठी वंजारी समाजाचं एक भलं मोठं नेतृत्व महाराष्ट्रात उदयास आलं. ज्या ज्या वेळेस या देशामध्ये इतर वरच्या जातीच्यापेक्षा खालच्या जातीचे नेतृत्व उदयास येतं त्यावेळेस त्या त्या जातीला डॉमिनेट करण्याचं काम केलं जातं. या ठिकाणी जो मर्डर झालं, जे खून झालं त्याचं आम्ही कोणीही समर्थन करत नाही, परंतु त्याच्या पाठीमागून ज्या प्रकारे आपण पाहिलं असेल की मोर्चामध्ये भाड्याने माणसं आणली. दीपक केदार नावाचा आमचा पॅन्थर सेनेचा अध्यक्ष, त्याची चाट पकडल्या गेली आणि वाद पैसे देऊन तुम्ही माणसं आणता. अहो, या भारतामध्ये लोकशाही आहे आणि त्या लोकशाहीनेच आदरणीय धनुभाऊला 1.5 लाखाचं मताधिक्य घेऊन निवडून दिलेलं आहे. जर यांनी जर असे काही काम केले असते, वाल्मिक अण्णांनी जर असे काही चुकीचं काम केले असते तर धनुभाऊ इथं निवडून आले नसते. त्यामुळे हा लोकशाहीचा विजय आहे, परंतु लोकशाही या देशातील काही लोकांना पटत नाही. बीडचं नाव खराब करण्याचं काम या लोकांनी केलेले आहे. बीड राज्यामध्ये जी गुंडगिरी आधी होती ती मोडण्याचं काम धनुभाऊंनी केलं, ते मोडण्याचं काम वाल्मिक भाऊंनी केलं, परंतु इथं वंजारी समाजाचं वर्चस्व या लोकांना पटत नाही. आणि बौद्ध समाजाविषयी काही लोकांनी त्या ठिकाणी असं बोललं की तिथला वॉचमन हा बौद्ध समाजाचा होता आणि त्याला वाचवण्यासाठी हे गेलं, परंतु असं काही नाही आहे. ह्या पूर्ण प्रकरणामध्ये कुठलाही जातीय भेदभाव नव्हता, कुठलाही जातीय आकस नव्हतं. वंजारी बंधू भाऊ आणि बौद्ध भाऊ आम्ही बहीण भावासारखे आहोत. आणि माझी बहीण ही या ठिकाणी बसलेली आहे. घरी 3 वर्षाचा मुलगा त्याला सोडून माझी बहीण या ठिकाणी बसली, म्हणून मी मुंबईहून या ठिकाणी त्यांना समर्थन करण्यासाठी आलो. आणि महाराष्ट्रातील पूर्ण बहुजन आपल्या भिमराज सेना पक्षाचे कार्यकर्ते प्रत्येक ठिकाणी आम्ही ताईंसोबत असू, वाल्मिक अण्णांसोबत असू, धनंजय मुंडेसोबत असू. जर का कायद्यानुसार नाही कोणाला दबावपोटी आणि या मीडिया ट्रायलने जर एका चांगल्या माणसाचा बळी घेतला तर पूर्ण महाराष्ट्रभर भिमराज सेना आंदोलन उभं करेल आणि यांच्यासोबत राहू.
ताई, पाठिंबा मिळतोय, मात्र वाल्मिक अण्णा कराड हे स्वतःहून शरण आलेत, कसं पाहताय?
भिमराज सेना प्रमुख.
उपोषण वगैरे असंच चालू ठेवायचं?
हो, हे उपोषण तर मी सांगितले बेमुदतच असेल. मी हे पण सांगितले मीडियाला थोड्या वेळापूर्वी की हे राजकीय दबाव आणला गेलेला आहे, त्याच्यासाठी अण्णाला सरेंडर व्हावं लागलेलं आहे. अजून पण तो खंडणीचा जो गुन्हा आहे तो कुठेही सिद्ध झालेला नाही किंवा CIDच्या ह्याच्या शोध सुरू असताना कुणीही त्यांनी एकही कागद समोर मांडलेला नाही की वाल्मिक अण्णा कराड हे दोषी आहेत म्हणून. फक्त आणि फक्त राजकीय दबावापोटी अण्णाला शरण यावं लागलेलं आहे. यांचं जे गंडांतर होतं धनुभाऊच्या मंत्रिपदावर, ते धनुभाऊच्या मंत्रिपदाचं गंडांतर थोडं थांबण्यात यावं त्याच्यासाठी अण्णा शरण आलेले आहेत.
आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी अण्णा सरेंडर झालेले आहेत आणि अण्णा जर सरेंडर झालेले आहेत तर आम्ही पण त्यांच्यासोबत आहोत.
धनंजय मुंडे यांना पालकमंत्री पद देखील देऊ नका, अजित पवारांना पालकमंत्री पद जे आहे ते बीडचं दे, ही देखील मागणी जी आहे ते जोर धरू लागली विरोधकांना.
मी आत्ता थोड्या वेळापूर्वीच सांगितलं की तुमची मागणी नेमकी राजा देशमुखांना न्याय मिळवून देणं आहे का आमच्या मंत्रिपद घालवणं आहे, हेच तुम्ही तुमची स्पष्ट भूमिका मांडा, हेच माझं मत आहे की तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा ना. तुम्ही त्यांच्या नावाखाली तुमची पोळी कसं काय भाजून घ्यायला लागलात? तिथं त्या दिवशी आलात तुम्ही, मध्येच रामकृष्ण बांगरचं पण नाव काढता तुम्ही. तुम्ही कशासाठी आलेला आहेत तिथं? संतोष दादा देशमुखला न्याय मिळवण्यासाठी आलेला आहेत ना तुम्ही तिथं. मग तिथं मंत्रिपद कसं काय मागता? अण्णावर तिथं पण चिखलफेक कसं काय करता? स्टेजवर करता तुम्ही, सगळेजण सोबत येऊन करता तुम्ही. हां, तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट मांडा की तुम्हाला काय पाहिजे. जनतेला भ्रमित करायचा प्रयत्न करू नका तुम्ही. आणि तुम्ही अजून जर दबावापोटी अण्णाला जर काही झालं तर ह्याला आम्ही सोडणार नाहीत, ह्या कोणाला सोडणार नाहीत ह्यापैकी. आता आमच्यासोबत पाथर्डीचे दत्तासाहेब खेडकर साहेब आमच्यासोबत आहेत. हे भीमसेना प्रमुख राजाभाऊ थाटे आमच्यासोबत आहेत. त्याच्यामुळे आता आम्ही
थाटे साहेब,
मी त्याच्या पलीकडे एक सांगू, तुम्हाला सांगून इच्छितो, जर 40 चोर एकत्र होऊन जर चोरी करत असतील पण ती चोरी सक्सेस होणार नाही. किती एकत्र कुत्रे झाले तरी धनंजय मुंडेला आणि पंकजाताईला काहीही डंके की चोट पे सांगतो, काहीच फरक पडणार नाही.
बांगरताईंना समर्थनासाठी फोन कॉल वगैरे येणार आहे सदावर्ते साहेबांना?
हो साहेब, बांगरताईशी आत्ताच आमची चर्चा झाली, साहेबांनी पाठिंबा दिला आणि साहेबांनीच मला या ठिकाणी पाठवलंय. असं जर कुणाला वाटत असेल की आम्ही कुठंतरी एक समाज म्हणून आडवं चालू, तर वंजारी समाज एवढा कमी नाही किंवा सर्व OBC जर एकत्र झाला तर तुम्ही काहीच नाहीत, हेही मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
भिमराज सेना जे आहे ते पुढल्या काही कार्यकाळामध्ये उपोषण असतील किंवा आंदोलन असतील या विषयावरून रस्त्यावर उतरण्याची तयारी वगैरे?
पूर्ण आम्ही यांच्या ताईंसोबत आहोत. आता उद्या भीमा कोरेगावचा कार्यक्रम आहे, त्यामुळे आम्ही एक दिवस सोडून 2 तारखेपासून मी स्वतः ताईसोबत इथं बसणार आहे. जोपर्यंत वाल्मिकांना न्याय भेटणार नाही तोपर्यंत मी ताईशी त्यांचा छोटा भाऊ, त्यांचा मोठा भाऊ म्हणून सोबत आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed.